मी योगेश चौधरी, ही माझी मिसेस अंजली, ही अवनी आणि हे हे आर्या, या दोन माझ्या मुली.
हाय.
ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा हेतू हा आहे माझा की आत्ताच नुकतंच आम्ही कोरोना पॉझिटिव्ह टेस्ट आली होती आमच्या पूर्ण फॅमिलीची. त्याच्यातून आम्ही जस्ट आत्ता बाहेर आलोय, त्याच्यातून पूर्णपणे बाहेर आलोय. आमच्यासोबतच माझी एकोणसत्तर वर्षाची आई आई पण टेस्ट पण पॉझिटिव्ह आली होती. तर ही पूर्ण फॅमिली आम्ही याच्यातून पॉझिटिव्ह आलो होतो कोविडच्या टेस्टमुळे. ॲक्च्युली व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा हेतू हा आहे की समाजामध्ये सध्याला किंवा बाहेर मीडियाने किंवा समाजात म्हणजे असं जे वातावरण तयार झालेलं आहे की कोरोना किंवा कोविड हा खूप काही अति भयानक, खूप महामारीचा घातक आजार आहे, याच्याबद्दल खूप भीती समाजात तयार झालेली आहे. तर तसं मला सांगायचं हे आहे की याच्यातून तसं काही घाबरण्याचं कारण नाही. आपण जर न घाबरता जर याला घरी राहूनच जर व्यवस्थितपणे जे काय मेडिकल डॉक्टर्सने आपल्या जवळच्या डॉक्टरनी प्रिस्क्रिप्शन किंवा औषध गोळ्या औषधं दिली, प्लस जे घरगुती उपाय आहेत वाफ घेणे वगैरे अशा पद्धतीचं जर आपण करून केलं तर शंभर टक्के यातून आपण घरी बसून व्यवस्थितपणे यातून आपण बाहेर पडू शकतो. कुठल्याही बाहेरच्या मोठ्या हॉस्पिटलला किंवा ह्याला तशी फार आवश्यकता नाही, घाबरायचं नाही. न घाबरता धैर्याने तुम्ही घरी राहून जर हे सगळं केलं तर घरी राहून, ज्याच्यासाठी मी पूर्णपणे फॅमिली पुढे घेऊन तुमच्यासमोर व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या वयाचं, आमच्या प्रत्येक जणाचं वय वेगळं आहे, आई एकोणसत्तर वर्षाची आहे, यातून तुम्ही व्यवस्थितरित्या बाहेर पडू शकता हे सांगण्यासाठी ॲक्च्युली मी हा व्हिडिओ बनवतोय.
नमस्कार, मी doctor Anjali Chaudhari, by profession me psychologist आहे. यामध्ये मी फक्त एकच सांगू इच्छिते की यात सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर मानसिकरित्या तुम्ही खंबीर असणं अतिशय आवश्यक आहे. कारण काय, आपल्याकडे कोरोना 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 म्हणून त्याचा इतका बाऊ केला गेलेला आहे की फक्त साधा सर्दी खोकला जरी झाला तरी आपल्याला वाटतं अरे आपल्याला कोरोना झालाय, आणि कोरोना झाला या भीतीमुळे जास्त लोक आजारी पडतात. म्हणजे आपल्याकडे जर आपण बघितलं, संशोधनाने हे सिद्ध केलंय की साप चावला या नुसतं कल्पनेने सुद्धा बरेचसे लोक आजारी म्हणजे जीव गमावतात. तर तसंच काहीसं कोरोनाचं झालेलं आहे. तर कोरोना डेफिनेटली ज्यांना पूर्वाश्रमीचे काही बाबा आजार आहेत किंवा ज्यांची इम्युनिटी काय म्हणूया आपण डाऊन आहे किंवा सिनियर सिटीजन्स, ह्यांच्या बाबतीत काळजी घेण्याची अतिशय गरज आहे, नो डाऊट, त्याबद्दल काही शंका नाही. पण जे साधारण या वयोगटातले आहेत सगळे लोक, तर ते ज्या काही आपल्याला आता सगळ्यांनाच माहिती झाले की काय काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत, मास्क वापरला पाहिजे, हात धुतला पाहिजे, हे केलं पाहिजे, हे सगळ्यांना आता पाठ झालेलं आहे. तेवढ्या जरी आपण सूचना व्यवस्थित आपण पाळल्या आणि न घाबरता, सगळ्यात महत्वाचं काय, मानसिकदृष्ट्या तुम्ही जर खंबीर राहिलात आणि कुठलीही भीती नाही बाळगली तर या आजारातनं आपण शंभर टक्के अगदी घर घरी बसून घरच्या साध्या जे काही आहेत त्या उपचार करून आणि सप्लिमेंट्स वगैरे घेऊन आपण यातनं बाहेर येऊ शकतो. एवढंच आम्हाला सांगायचंय की जरी कोरोना आता हा एक असा आजार आहे की हा प्रत्येकालाच होणार आहे, पण घाबरून न जाता त्याच्याशी साध्या सर्दी खोकला आहे आणि डेफिनेटली काळजी घेतली पाहिजे. ऑक्सिजन लेवल जर तुमचं खाली जात असेल तर आणि तरच तुम्हाला हॉस्पिटलायझेशनची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही तेवढं जरी केलं तर यातनं आपण अगदी सुखरूपपणे बाहेर पडू शकतो. तर आमचं सर्वांना हेच सांगणे की घाबरू नका आणि काळजी घ्या.
येस, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.